गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. shreegurucharitra हा ग्रंथ अतिशय पवित्र ग्रंथ आहे, ज्याला पाचवा वेद असंही म्हटलं जातं. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या अनेक लीला, अनेक कथा आपल्याला वाचायला मिळतात, पठण करायला मिळतात. तर हा ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांवर आधारित आहे. यामध्ये अनेक पौराणिक ऐतिहासिक कथा देखील नमूद आहे. काही ग्रंथांमध्ये 51 तर काहींमध्ये 52 तर काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय आहेत. यामध्ये संपूर्णतः 7000 ओव्या आहेत. ज्यावेळी महाराष्ट्रावर मुस्लिमांचं महामुनी राज्य होतं, मुस्लिम राज्यकर्त्यांची प्रचंड अशी सावली महाराष्ट्रावर पसरली होती, अशा काळात हिंदू धर्माचा, परंपरेचा, संस्कृतीचा वैभव प्रकट करणारा हा ग्रंथ लिहिला गेला. तर हा ग्रंथ मराठीत आहे. तर जेव्हा हे लेखक हा ग्रंथ लिहितात तेव्हा ते स्वतः म्हणतात की भाषा नाही महाराष्ट्र, म्हणजे भाषा महाराष्ट्राची मूळची नसून देखील त्यांच्याकडून हा ग्रंथ श्रीगुरूंनी लिहून घेतला, कारण श्रीगुरूंची वंशोवंशी त्यांच्या घराण्यावरती कृपा आहे असं ते सांगतात. तर श्रीगुरूंच्या आज्ञेने नामधारक यांनी हा ग्रंथ लिहिला. श्रीगुरूंची रात्रंदिवस प्रसन्नता त्यांच्या घराण्यावरती आहे असेही ते सांगतात. तर आपल्याला हा ग्रंथ वाचताना नामधारक हा उल्लेख बहुतांश वेळा येतो. तर नामधारक म्हणजे नामधारण केलेले आहे. तर यांना नामधारक का म्हटलं आहे? ग्रंथामध्ये अनेक वेळा आपल्याला नामधारक हा शब्द ऐकायला मिळतो, वाचायला मिळतो. तर नामधारक यांचं मूळतः नाव विष्णू आहे आणि हे सायंदेवाचे वंशज आहेत. सायंदेवानंतर नागनाथ, देवराव, गंगाधर आणि त्यानंतर सरस्वती, जे की नामधारक आहेत. गंगाधर हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे. तर नामधारक म्हणजे नामधारण केलेले आहे. सद्गुरू नृसिंह सरस्वती यांच्या नावातील सरस्वती हे उत्तरपद त्यांनी धारण केलं, नाव म्हणून धारण केलं. विष्णू त्यांचं खरं नाव आहे. सिद्ध जेव्हा ग्रंथ सांगत असत तेव्हा ग्रंथातला मजकूर हा वारंवार पुसला जात असे. असे का होत आहे असं त्यांच्या काही लक्षात येत नव्हतं. तेव्हा श्रीगुरूंच्या म्हणजेच सिद्धांच्या लक्षात आलं की जिची आपण उपासना करायला हवी ती विद्येची देवता आहे आणि जे सद्गुरू त्यांच्या नावामध्ये ही देवता स्थिर झालेली आहे ते म्हणजे श्री नृसिंह सरस्वती आहे. तर ही कोणी व्यक्ती नसून साक्षात परमात्मा आहे. त्यामुळे सरस्वती मातेची जोपर्यंत प्रसन्नता येत नाही तोपर्यंत ग्रंथ हा नीट राहणार नाही असं त्यांच्या लक्षात आलं. मग तिची उपासना करून, म्हणजे तिची उपासना करताना स्वतःचं नाव विष्णू हे सरस्वती असं ठेवण्यात आलं आणि त्यानंतर श्री गुरूंच्या आज्ञेने हे त्यांनी नाव घेतलं, म्हणजे सरस्वती हे नाव धारण केलं, म्हणूनच त्यांना नामधारक असं म्हटलं गेलं आहे. तर ग्रंथाची सुरुवात करताना श्री गणेश वंदना, त्यानंतर सरस्वती वंदन करून नामधारक यांनी ग्रंथ लिहायला सुरुवात केली. गुरूंच्या आज्ञेने ग्रंथ लिहायला सुरुवात केली. तर पहिल्या अध्यायामध्ये गुरुवंदन केलेले आहे आणि त्यानंतर ते गाणगापूरला निघाले आहे. गाणगापूरला जाताना थकल्यामुळे ते एका झाडाखाली विश्रांती घेत असल्याने, म्हणजे असं करत असताना त्यांना स्वप्नदर्शन झाले आणि त्यात अंगाला भस्म केलेले योगी त्यांना दिसले. तर असा हा मजकूर पहिल्या अध्यायामध्ये आहे. तर याप्रमाणे आपल्या shreegurucharitra या ग्रंथाची सुरुवात नामधारक यांच्याकडून झालेली आहे. तर हा जो पवित्र ग्रंथ आहे यामध्ये प्रत्येक ओवी, प्रत्येक शब्द हा स्पंदनयुक्त आहे, म्हणजे ऊर्जा देणारा आहे. त्यामुळेच याचं वाचन करताना, पठण करताना आपल्याला सुंदर असे अनुभव येतात. जेव्हा आपण मनापासून आपलं मन पवित्र असताना या ग्रंथाचं वाचन करतो, पारायण करतो, त्यावेळेला आपलं कल्याण निश्चितच होत असतं. shreegurucharitra वाचन करणे, पठण करणे हा उपासनेचा भाग आहे. परंतु याच्यावर विचार करणे, चरित्र, त्यातील कथा या समजून घेणे, त्यामागील काय विचारधारणा असू शकते किंवा त्याचं चिंतन करणे म्हणजेच आपल्या संस्कृतीच्या धाग्या दोऱ्याशी गुंफण कशी झाली आहे याची माहिती हा ग्रंथ आपल्याला देतो. गुरुचरित्र वाचताना दोन गोष्टी आपलं लक्ष वेधून घेतात, त्या म्हणजे दत्तात्रयांच्या मनोहर पादुका, गाणगापूरच्या निर्गुण पादुका आणि तिसऱ्या म्हणजे सुवर्ण पादुका. तर त्याचसोबत लक्ष्मीसहित असलेले शिवशंकर, त्यासोबत पादुकांचं पूजन, त्यांचं महत्त्व, 16 योगिनी, त्यासोबत अनेक तीर्थक्षेत्र, अशा अनेक गोष्टी स्कंद पुराणातील गोष्टी आपल्याला या ग्रंथामध्ये वाचायला मिळतात आणि त्याचा निश्चितच प्रत्येक घटनेशी संबंध आहे. तर या ग्रंथामधील शब्द अतिशय पवित्र आणि अतिशय ऊर्जा निर्माण करणारे शब्द आहेत. त्यामुळेच आपल्याला हा ग्रंथ वाचताना त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. जितकं आपण पावित्र्य राखतो तितकंच आपलं कल्याण हे होण्यास मदत होत असते. म्हणजेच आपल्याला हे वाचताना त्यातील जी ऊर्जा प्रकट होत असते ती आपल्याला अनुभवायला मिळते आणि त्यातून आपल्याला सुंदर असे अनुभव येतात. तर त्यामुळेच गुरुचरित्र वाचताना कोणते कोणते नियम, कोणत्या कोणत्या अटी आपण पाळल्या पाहिजे हे आपण नक्कीच याकडे आपण नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. तर गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे, त्याच्या नियम अटी काय आहेत हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री swamisamarth म्हणून आजच्या सुंदर छान अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुचरित्र वाचनाचे नियम हे गुरुचरित्राच्या पहिल्या पानावरती देखील दिलेले आहेत.
तर श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री gurucharitra सांगितले. तर हा ग्रंथ म्हणजे shreegurucharitra हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. shreegurucharitra हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. तर शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी म्हणजे 7 दिवसाचं पारायण करण्यासाठी आपण कोणते कोणते नियम पाळले पाहिजे ते आपण बघूया. तर सर्वप्रथम श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. जर आपल्याला नाहीच मिळालं तर आपल्याला जसं शक्य असेल तसं आपण नक्कीच करावं. त्याचसोबत श्री गुरुचरित्र वाचन करताना आपलं तोंड आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावं. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री swamisamarth मंत्र या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन शक्यतो पहाटे 3 ते सायंकाळी 4च्या दरम्यानच करावे आणि दुपारी 12 ते 12:30चा वेळ असतो त्यावेळी वाचन थांबवावे, कारण श्री दत्त महाराजांच्या भिक्षेचीही वेळ असते आणि त्यासाठी आपण हे पारायण बंद ठेवलं पाहिजे. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई किंवा पत्नी, बहीण यांच्या हातचा आपण खाऊ शकतो. कडकडीत उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. फराळ करावा म्हणजे जर समजा आपण सकाळी गव्हाची पोळी खाल्ली आहे तर संध्याकाळीसुद्धा गव्हाचीच पोळी खावी. जर बाजरीची भाकरी खाल्ली आहे तर संध्याकाळी देखील बाजरीची भाकरी खावी, म्हणजे एकधान्य फराळ करावं. तर काही समस्या असल्यास म्हणजे समजा आपण बाहेर राहत असू आणि आपल्याला हे शक्य नसेल तर आपण स्वखर्चाने बाहेर खाऊ शकतो. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हातानेच दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन, रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर अशी घटना घडली किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे पारायण आपण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, ते अर्धवट कधीच सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर अशा वेळी देखील म्हणजे घरात कोणाला मासिक पाळी आली तर अशा वेळी देखील वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि पावित्र्य राखावे.
त्यानंतर सप्ताह कालावधीत रोज सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्याची जशी पद्धत आहे ती आता आपण ऐकूया. तर पहिल्या दिवशी अध्याय 1 ते अध्याय 9 वाचायचे असतात. दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35, त्यानंतर पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38, त्यानंतर सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय आपण वाचायचे असतात. श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु आपण 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. तर जेव्हा आपण 7 दिवसाचं पारायण करतो त्यावेळेस 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री swamisamarth महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य मांडावा आणि ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत आपण नित्यसेवा करतो त्यामध्ये देखील खंड पडू देऊ नये आणि शक्यतो भूमीवर म्हणजे जमिनीवरती झोपावे, कॉटवरती झोपू नये. तर श्री गुरुचरित्र ग्रंथ हा 3 दिवसे आपण घरात वाचायचा नसतो. मठामध्ये किंवा जिथे दत्तधाम आहे तिथे आपण 3 दिवसासाठी याचं पारायण करू शकतो आणि जेव्हा घरामध्ये वैयक्तिक पारायण करत असतो तेव्हा ते 7 दिवसाचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण आणि अनुभूतीपूर्व साक्षात्कार होतोच. तर हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भाणामती इत्यादी ग्रस्त असलेल्या किंवा काही पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हा एकमेव साधन आहे ज्याच्या उपासनेने आपल्याला दिव्य अशी अनुभूती येते. तर अशा प्रकारे हे नियम अटी आहेत ज्याचं आपण पालन नक्की केलं पाहिजे. तर जेव्हा आपण हे पारायण करतो म्हणजे अगदी आपली सुरुवातच असते, अशा वेळेला कधीकधी असं होतं की आपल्यामध्ये प्रचंड अशी निगेटिव्हिटी असते, आपल्या विचारांची म्हणा आणि बाकी काही म्हणा. तर मग अशा वेळेला आपण जेव्हा पहिल्या वेळी पारायण करतो तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की आपलं लक्ष लागत नाही, मन खूप विचलित होतं आणि असं वाटतं की हे पारायण देखील सोडून द्यावं. परंतु आपण असा विचार करायचा नाही, ते पारायण पूर्ण करायचं. कारण हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे. याच्यातून जी ऊर्जा उत्पन्न होत असते वाचताना, तर ती आपल्या आपल्या शरीरातील आपल्या सर्व काही निगेटिव्ह गोष्टी बाहेर काढत असते आणि त्यामुळेच आपल्याला असं जाणवतं. ज्याप्रमाणे आपण एखादा मंत्र जप करतो तेव्हा आपल्या मनातील राग, भीती, भावना ह्या दूर होत असतात आणि आपल्याला गुरुतत्वाची अलौकिक जाणीव करून देत असतात. त्याचप्रमाणे हा सुंदर असा ग्रंथ आहे जो आपल्याला गुरुतत्वाची जाणीव करून देतो आणि अर्थातच गुरु आपल्या पाठीशी उभे खंबीरपणे उभे असतात आणि ते आपलं कल्याण करण्यासाठीच भूतलावरती अवतरले होते आणि आजही ते त्यांचं कार्य करत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे पारायण करत असताना आपलं मन अतिशय पवित्र आणि शुद्ध असलं पाहिजे. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा वाईट विचार घेऊन किंवा वाईट भावनेने हे पारायण कधीही करायचं नसतं. म्हणूनच श्री गुरुचरित्रात असं म्हटलं आहे की मन असता पवित्र वाचावे सदा gurucharitra. जेव्हा आपली मनातली इच्छा अतिशय पवित्र असेल तेव्हा आपण गुरुचरित्राचं कधीही वाचन करू शकतो. आणि आपल्याला एखादा संकल्पयुक्त हे पारायण करायचं असेल एखाद्याला तर ते आपण अशा रीतीने करायचं आहे. तर याच माहितीसोबत आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूयाच सुंदर छान अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी नक्की घ्या. आता तुम्हा सर्वांना श्री swamisamarth म्हणते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री swamisamarth, श्री swamisamarth, श्री swamisamarth.